Patoda तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्न, बोगस कामे, शासकीय योजनांमधील अपयश आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात वंचित बहुजन आघाडीच्या पाटोदा तालुक्याच्या वतीनं आज जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मोर्चाच्या स्वरूपात झाली. मोर्चा तहसील कार्यालयासमोर येऊन आंदोलनात रूपांतरित झाला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय सरवदे, उपजिल्हाध्यक्ष सचिन मेंघडबर, तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध केला. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. पोटखराब झालेल्या जमिनींचे तातडीनं नियमितीकरण करावे. शंभर चिरा ते सरकारी दवाखाना पाटोदा या बोगस रस्त्यांची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. प्रधानमंत्री आणि रमाई घरकुल योजनेचे हप्ते वेळेवर वितरित करावेत. संजय गांधी श्रावणबाळ आणि निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे मानधन वेळेवर मिळावे. घरकुल लाभार्थ्यांना शासन नियमाप्रमाणे पाच ब्रास वाळू विनामूल्य द्यावी. ग्राम सडक योजनेतील बोगस काम करणाऱ्या अभियंते आणि ठेकेदारांवर कारवाई करावी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बोगस रस्त्यांची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी. पांदन रस्ते, बोगस विहिरी आणि दलित वस्तीवरील कामांची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. या आंदोलनात विविध भागातील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. प्रशासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. Tejwarta news network, Patoda, Beed.
संपन्न होत आहे, पण ते संपन्न कधी होणार आहे? जोपर्यंत तालुका प्रशासन, तहसील प्रशासन जोपर्यंत आपल्याला काही लेखी देत नाही तोपर्यंत आपला हे आंदोलन कायम चालणार आहे. आपला त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे, रमाई घरकुल आवास योजना असेल, प्रधानमंत्री ची जी घरकुल योजना आहे त्या घरकुल योजनेचे हप्ते आपल्याला वेळेवर दिले जात नाहीत आणि ते वेळेवर दिले जावे यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज हे आंदोलन करत आहोत. खरं तर रमाई घरकुल आवास योजना असेल, प्रधानमंत्री ग्राम प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, या योजना आपल्याला आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच पैसे द्यायला चालू करावं लागतं. म्हणजे ग्रामपंचायत लेवलला सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, जो ठराव बनवतो त्या ठरावामध्ये एक ते दहा नावं घेतले जातात. आता एक ते दहा नावं घेतल्यानंतर त्या एक ते दहा मध्ये त्या गावाला एक टार्गेट असतं, त्या ठिकाणी तीन ते चार लोकांना ते घरकुल मंजूर होणार असतं. मग जिल्हा प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल, हे त्याच्यामध्ये नंबर एक ला, नंबर दोन ला, नंबर तीन ला आणि नंबर चार ला जे नावं असतात, पहिले जे पाच नंबर असतात त्या पहिल्या पाच नंबर मध्ये नावं काढले जातात आणि शेवटच्या पाच नंबर हे बाजूला ठेवले जातात. आणि मग आपला नंबर आणायचा असेल तर त्या संबंधित अधिकारी
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.